लाडक्या बहिणींना मिळणार 40,000 रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत, 40,000 रुपये कर्ज मिळणार आहेत. आता तुमच्या जिल्ह्यातील ज्या बँका आहेत त्यांनी जरी निर्णय घेतला तर मग तुम्हाला 40,000 रुपयेपर्यंत कर्ज मिळू शकतो लाडक्या बहिणींनो. आणि तुम्हाला दर महिन्याला लाडकी बहीण योजनेमार्फत जो 1500 रुपयाचा हप्ता मिळतो या हप्त्यांमधून ते कर्ज फिटणार आहे. परंतु तुमच्या जिल्ह्यातील बँकांनी जरी असा निर्णय घेतला तर तुम्हाला कर्ज मिळू शकतो आणि छोटे मोठे उद्योगसाठी तुम्हाला हे कर्ज दिलं जाऊ शकतं. परंतु या संदर्भात मागच्या वेळी फक्त घोषणा झाली, अजून सुरुवात तर काही झालेली नाही. ठीक आहे, ही अपडेट आपण थोडी बाजूला ठेवूया. त्या संदर्भात कर्ज संदर्भात माहिती आल्यावर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. परंतु जुलैचे 1500 रुपये आता कधी येतील याबद्दल तुम्ही सर्वजण विचारत होते. 25 जुलैपर्यंत वाट बघा, पैसे येणार आहेत. ओके, चला व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.